भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांकडून आदेश आल्यावर युतीसंदर्भात शिक्कामोर्तब होणार, माजी आमदार कैलास गोरंट्याल. दरम्यान मागील दोन दिवसापासून जालना जिल्ह्यात भाजपा, शिवसेना व महायुतीमध्ये असलेल्या जागांचा वाद सध्या पाहायला मिळत आहे. यात भाजप हा मोठा भाऊ म्हणून इतर पक्षांनी आम्हाला योग्य त्या ठिकाणी समजून घ्यायला पाहिजे, अशी अधिकृत माहिती आज माजी आमदार व भाजपा नेते कैलास गोरंट्याल यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
बद्दल काय?
हे बघा, युती झाली की नाही झाली कार्यकर्त्यांवर अन्याय होतच. की प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की मी नगरसेवक झाला पाहिजे, पण योग्यता देऊनही आम्हाला तिकीट द्यावं लागतं, कारण वरिष्ठ लोकांना आम्हाला दाखवावं लागतं निवडून आलं. माझ्यासोबत चोवीस तास आले आणि तो नगरसेवक होऊ शकत नाही, असला जर मी तिकीट दिलं तर माझ्या करिअरवर परिणाम होईल, म्हणून मेरिट असेल त्यालाच तिकीट भेटणार आहे.
बरं, आज ही शेवटची बैठक असणार का युती संदर्भात?
हो, शेवटी म्हणजे शिक्कामोर्तब होणार आज.
आज फायनल होणार?
शिक्कामोर्तब होणार.
महापौर कोणाचा?
नाही नाही, महापौरचं असं ठरलं आहे की जास्तीत जास्त येईल त्याचा महापौर, म्हणजे युतीमध्ये. हा, नाहीतर युती सोडून कोणी अपक्ष आणला आणि सांगितलं हे नगरसेवक माझ्यासोबत आमचा महापौर, तसा नाही. युतीमध्ये आमच्या युतीमध्ये जे पैसठ आम्ही लढणार आहे आणि त्या पैसठमध्ये सिम्बॉलवर जे लढणार आहे, कम कमळाच्या फुलवर आणि धनुष्यबाणवर, ते जर कमळ जास्त आला ते आमच्याकडे यायचं, तर त्यांचे जा जास्त आले आम्ही त्यांच्याकडे जाणार, अशी पद्धती अशी एक आम्ही ठरविलेलं आहे. आणि याबद्दल आम्ही जर कमलने दहा इकडून आणले किंवा सेनाने तिकडून दहा आणले तर तसं यु आम्ही महापौरच्या युत लढणार. आम्ही हे युती झाल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब बसणार आहे. याबद्दल एक बैठक अब्दुल सत्तार जे माझे मित्र माजी मंत्री आहे, त्यांनी हा फॉर्म्युला त्यांनीच काढला. आणि मला मी म्हणलो की साहेब दगाबाजी उद्या नको, जर आम्ही निवडून आले तर आम्हाला द दगाबाजी नको, किंवा तुम्ही निवडून आले तर आम्ही दगा करणार. मग त्यांनी एक फॉर्म्युला काढला की C M deputy C M समोर बसायचं युती झाल्यानंतर, आणि दोन्हीने दोन्ही दोन्ही पक्षाला आश्वासन दिलं पाहिजे की तुमचं आलं तर तुम्ही करा, आमचा नाही तर कोणी दोन अपक्ष घेऊन येणार, पाच अपक्ष घेऊन येणार आणि म्हणजे मीच मोठा आहे असा नको. कारण यासाठी वरिष्ठ लोकांना मी बोलणार आहे आणि युती झाल्यानंतर आणि ती गॅरंटी घेणार आहे.
जर युती झाली तर तुमचे जे कार्यकर्ते नाराज आहेत त्यांच्यासाठी शायरीतून कशी भावना व्यक्त कराल? तुमच्या अनोख्या शायरी.
आता हे कार्यकर्त्यांची नाराजीवर शायरी करणं म्हणजे माझा एक मित्र मला माझ्याकडे बघतो, सब कुछ मांग लिया मैंने तुमको मांग कर, अभी हाथ नहीं उठते मेरे दुआ मांगने के लिए.